नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील 1,75,000 मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न घेऊन आज आम्ही नाशिकमध्ये दुसरा दिवस झाला 9 प्रशिक्षणार्थी आमरण उपोषण करत आहेत आणि या आमरण उपोषणाला महाराष्ट्र राज्यातील 5000 प्रशिक्षित युवक आणि युवती या ठिकाणी पाठिंबा देऊन साखळी उपोषण करत असताना आज या ठिकाणी 7 वाजता रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम अशा प्रकारचं भजन, सबको सन्मती दे भगवान हे भजन चालू असताना नाशिक पोलीस स्टेशनच्या, मी त्यांचं नाव फक्त पाटील हे आडनाव आहे, हे पोलीस निरीक्षक तेवढ्यामध्ये येतात आणि आम्हाला ए माईकवाल्या माईकवाल्या इकडे इकडे म्हणतात, असे इकिरी भाषा बोलतात आणि इकिरी भाषा बोलून एवढ्यावरच थांबत नाहीत, तर काय तमाशा लावला इथे अशा प्रकारचं वक्तव्य, एक निषेधार्ह वक्तव्य ते करतात आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या युवा शक्तीचा अपमान या व्यक्तीनं केलेला आहे. या पाटील नावाच्या नाशिकमधल्या पोलीस निरीक्षकाचा मी balajipatilchakurkar आणि 5000 युवा युवती या ठिकाणी जाहीर निषेध करून याची निर्भत्सना करतो. आणि या ठिकाणी मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकारला, ज्यांच्याकडे हे गृह खातं आहे त्या गृह खात्याचे प्रमुख आणि राज्याचे प्रमुख देवेंद्रजी fadnavis साहेबांना विनंती करतो की युवा शक्तीचं आंदोलन चालू असताना या युवा शक्तीच्या आंदोलनाला तमाशा हा शब्द प्रयोग करणाऱ्या या पाटील नावाच्या पोलीस इन्स्पेक्टरना तात्काळ निलंबित करा आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करा, अशा प्रकारची विनंती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आपल्याला हा शब्द प्रयोग केलाय का नाही प्रशिक्षणार्थी भावानो? मग आपल्याला आपला अपमान आपण सहन करणार आहात का? नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
नहीं सहेंगे,
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
तानाशाही नहीं सहेंगे,
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
तानाशाही नहीं सहेंगे.
जोपर्यंत या अधिकाऱ्याला निलंबित करत नाहीत तोपर्यंत प्रशिक्षणार्थी या ठिकाणचा स्वस्थ बसणार नाही. मी राज्याच्या डीजींना आत्ताच संपर्क केलाय आणि झालेल्या निषेधार्ह घटनेची माहिती मी डीजी कार्यालयाला दिलेली आहे. नक्कीच त्यांच्यावर कार्यवाही होईल.
राज्यातला युवा आज पोटाची हक्काची भाकर मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरकारला आंदोलनाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आयुधाचा वापर करून या ठिकाणी आंदोलन करतोय. या आंदोलनाला परवानगी देण्यासाठी टाळाटाळ करायची आणि पुन्हा आमचं हे आंदोलन तमाशा म्हणायचं, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटतील अशा प्रकारचा इशारा देतो. महाराष्ट्रात युवा शक्ती रस्त्यावर येण्याच्या अगोदर या अधिकाऱ्यावर कार्यवाही झाली पाहिजे, अशा प्रकारची विनंती राज्य सरकारला आणि या नाशिक विभागाच्या पोलीस महासंचालक असतील, पोलीस आयुक्त असतील, या पोलीस आयुक्त अधिकारी साहेबांना आम्ही विनंती करतो की या अशा असंसदीय शब्दाचा वापर करून राज्यातल्या युवा शक्तीचा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर कार्यवाही करा, अशा प्रकारची विनंती करतोय. आम्ही 2 दिवस झाले या ठिकाणी आंदोलन करतोय, एकही असंसदीय शब्दाचा उपयोग केलेला नाही, एकही आमची घोषणा राज्य सरकारच्या विरोधात नाही. आजही आम्हाला वाटतं की आमचे लाडके देवाभाऊ, आमचे लाडके एकनाथ मामा आणि आमचे लाडके अजित मामा या भाचा आणि भाचीला वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना न्याय देतील, म्हणून अजूनही आम्ही त्यांच्या विरोधात घोषणा देत नाही. म्हणून तुम्ही आम्हाला जर तमाशा उपरोधिक शब्द वापरून जर आमचा अपमान करणार असाल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही. त्यांच्यावर कारवाई होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद.